संध्या माणिक पाटील, राहणार पंढरपूर. मुळीच नव्हतं रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी केल्या मी एकादशाई, तुझ्यासाठी राहील उपवाशी, तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवाशी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले वना. एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला मी गोविंदा, एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला मी गोविंदा. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले वना. बोलो राधे राधे. संध्या माणिक पाटील.